महाविकास आघाडीत sangli लोकसभेच्या जागेवरून शिवसेना उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये रस्सीखेच सुरू असताना उद्धव ठाकरे यांनी सांगलीतून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीची घोषणा केली आहे. त्यामुळे विशाल पाटील भाजपकडून लढतील याची चर्चा सुरू झाली. मात्र विशाल पाटील यांनी काँग्रेस हाच विचार आणि काँग्रेस हाच बाणा असं ट्विट करत भाजप प्रवेशाची चर्चा फेटाळून लावली. कोल्हापूर लोकसभेची जागा शिवसेनेची आहे, ती काँग्रेस लढवणार आहे. या बदल्यात शिवसेनेने सांगलीची जागा मागितली आहे. त्या दृष्टीने चर्चेची पावले पडू लागलेत. sangli मतदारसंघ शिवसेनेला गेल्याची चर्चा गेल्या काही 4 दिवसांपासून मतदारसंघात सुरू झाली. डबल maharashtra केसरी चंद्रहार पाटील यांनी सोमवारी शिवसेनेत प्रवेश केला. इतकंच नाही तर उद्धव ठाकरे यांनी चंद्रहार पाटील या मर्द पैलवानाला दिल्लीत पाठवा असं आवाहन केलं. याचा अर्थ शिवसेनेकडून सांगलीतून चंद्रहार पाटील निवडणूक लढवणार असाच झाला होता. त्यामुळे काँग्रेसमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. विशाल पाटील यांनी काँग्रेसमधून जोरदार निवडणुकीची तयारी केली आहे. मात्र तिकीट कापल्यास काय होणार अशी चर्चा दूर करत असताना काँग्रेस हाच विचार आणि काँग्रेस हाच बाणा असं ट्विट करत स्पष्टीकरण दिले.